नमस्कार. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस राज्यामध्ये पावसाचा जो जोर आहे आज देखील त्याचप्रमाणे असणार आहे. आज आणखीन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता आज राहणार आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून अनेक भागांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये अतिशय जोरदार, धुवाधार, मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो सुरू आहे. नदी नाले त्या ठिकाणी भरभरून वाहत आहेत आणि आज देखील पावसाची ही सक्रियता मोठ्या प्रमाणावर असेल. सव्वीस जुलैपासनं ते अठ्ठावीस जुलैपर्यंत आणखीन पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. राज्यातील अनेक भागांना त्या ठिकाणी अलर्ट जाहीर आहेत. कलेक्टर यांनी आदेश काढलेले आहेत. कलेक्टर यांनी त्या ठिकाणी लेटर काढून अलर्ट जे जे आहे त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तसेच सर्व जनतेला सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण पावसाचा जोर हा वाढतच आहे. राज्यामध्ये जो आहे कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय असल्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पावसाचे संकेत हे देण्यात आलेले आहेत. काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह अतिशय मुसळधार अशा प्रकारचा हा पाऊस होणार आहे, तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य ही पावसाची सक्रियता असेल. त्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास अतिशय जोरदार मुसळधार पावसाचे त्या ठिकाणी असणार आहेत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहे. तसेच कोणत्या भागांमध्ये अलर्ट हे जाहीर करण्यात आलेले आहेत, त्यानंतर कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कशा प्रकारचा राहील आणि कधीपर्यंत राहील याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण बघणार आहे. तसेच हवामान खात्याने जो नुकताच त्यांची एक अपडेट जाहीर केलेली आहे ती सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आणि हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला मोठा पावसाचा जोर हा वर्तवण्यात आलेला आहे. आजच्या तारखेमध्ये सर्वाधिक जो पावसाचा प्रभाव असेल तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील आणि बाकी इतरत्र भागांमध्ये जे आहे अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये जे आहे अनेक भागांना अलर्टसुद्धा जाहीर करण्यात आलेले आहे. मराठवाडा, विदर्भातील पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर कोकणपट्टी या भागांना अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहेत. या तीन भागांना त्या ठिकाणी जे आहेत मुंबई, ठाणे, पालघर, कोकणपट्टी, त्याच्यानंतर पूर्व विदर्भ व मराठवाड्यातील काही भागांना रेड अलर्ट जाहीर आहे, तर इतरत्र भागांना ऑरेंज व येलो अलर्ट हे जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये एकेका भागाचा विचार केला, पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर आहे. अनेक भागांना सतर्कतेचा इशारासुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. यामधील काही भागांमध्ये जे आहे कलेक्टर यांच्या आदेशानुसार जे आहेत अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील आपल्या स्क्रीनवर आपण बघू शकता अलर्टचं लेटर देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. काही भागांमध्ये जे आहे या भागातील विजेच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणावर पावसाची ही सक्रियता असेल. त्यानंतर पावसाची संततधार ही सुरूच राहील. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता असणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे विजेच्या कडकडाटासह मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल व दिवसभर पावसाची संततधार ही सुरूच असणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची संततधार ही सुरूच असणार आहे. सकाळपासून ढगाळ वातावरणाचा स प्रबळ परिणाम त्या ठिकाणी असेल. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात देखील झालेली असणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता आजच्या तारखेत आहे आणि येत्या चोवीस तासांमध्ये आणखीन पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकणाचा जो परिसर आहे कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसराला सुद्धा रेड अलर्ट जाहीर आहे. समुद्रकिनारपट्टी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. अतिशय जोरदार पावसाची सक्रियता कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी असणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. कमी दाबाच्या पट्ट्यामुळं पावसाचा जोर हा अधिकतर असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसराला सुद्धा रेड अलर्ट जाहीर आहे. पुढील चोवीस तास जो आहे रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसराला पावसाची संततधार ही सुरूच राहणार आहे. त्यानंतर ढगाळ वातावरणाचा परिणाम सगळीकडे असेल आणि कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अतिशय जोरदार पाऊस काही भागांमध्ये बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती मध्यम स्वरूपाची ते अतिमुसळधार अशा स्वरूपाची वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांमध्ये जे आहे पावसाची सक्रियता जी आहे अतिशय मुसळधार विजेच्या कडकडाटासह त्या ठिकाणी असेल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता असणार आहे. काही भागांमध्ये दुपारी चार वाजल्यानंतर ही पावसाच्या सक्रियतेस सुरुवात होईल. त्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असणार आहे. सकाळपासून ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. तसेच दुपारी दोन तीन वाजल्यानंतर मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसची ही पावसाची अपडेट राहणार आहे. तसेच सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवस ही पावसाची सक्रियता असेल आणि ह्या पावसाचा जोर हळूहळू त्या ठिकाणी वाढतच जाणार आहे. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर त्या ठिकाणी येणार आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस जो आहे हा पाऊस संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. याची सर्व जनतेने नोंद घेणे गरजेचे आहे. आणि ही पावसाची सक्रियता जी आहे ही एक दोन भागामध्ये नसून संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा सर्वांना सतर्कतेचे आवाहन केलेले आहे. मराठवाड्यामध्ये देखील गेल्या पाच सहा दिवसांपासून सततधार पावसाची सुरूच आहे. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होतोय. शेतकऱ्यांना शेतीची कामे करण्यास वेळ भेटत नाही, अशा प्रकारचा मोठा पाऊस त्या ठिकाणी होतोय. पूर्व विदर्भात देखील समान परिस्थिती आता होणार आहे. त्यानंतर रत्नागिरी रत्नागिरी रायगड हा जो परिसर आहे कोकणपट्टीचा, या परिसरामध्ये देखील समान परिस्थिती आहे. तर अशा प्रकारे जी आहे ही सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट होती. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.